नागरिकांना आमचा संदेश जाऊ.
इधर इधर.
आम्ही सगळं लोक एकत्र झाले.
थोडा थोडा थोडासा.
उरणच्या नागरिकांना आमचा संदेश आहे.
नहीं नहीं अभी हम लोग सब लोग मिलकर पुलिस स्टेशन में जाके निवेदन देकर आए.
बरोबर की नाही?
उसकी खास वजह ये है कि ये बेटी हमारे उरण की और हमारी बेटी है.
अजीत भाई को आगे लो ना, भाईजान, आगे आओ ना.
जितना दुख उनके वालिदैन को हुआ होगा, उतना ही दुख हर मुसलमान को और हर हिंदू को और हर क्रिश्चियन सबको होना ही चाहिए, क्योंकि जो हमारे साथ में रहते हैं वो हमारे माएँ बहनें हैं. और उसी हिसाब से हम लोग अभी पुलिस स्टेशन में गए थे. अल्हम्दुलिल्लाह, एसी साहब भी मिले, उन्होंने कहा कोई बात नहीं. हमने भी कहा कि भाई देखिए, ये अगर पहली बात ये अगर हमारे समाज की बात है तो हमारे समाज में दिया है, ऐसे शख्स को संगसार किया जाता है, यानी पत्थरों से मार दिया जाता है. ये हमारा धर्म सिखाता है. तो अगर ऐसा कृत्य उन्होंने किया होगा तो हकीकत में वो इस सज़ा का मुस्तहिक है समझे. और इसके बाद में कोई अगर ऐसी ये छापता होगा कि भाई हिंदू मुस्लिम यहाँ कोई फसाद हो, तो इस पर भी आप ध्यान दो, क्योंकि ये उरण के अंदर हम हिंदू भाई बहन जितने भी हैं, एक साथ में पैदा होते हैं, साथ में बड़े होते हैं. इसलिए बहुत बड़ा अल्लाह का इस हम पर एहसान है कि यहाँ कभी ये बात ही नहीं आती सुनने के लिए. उन्होंने कहा बिल्कुल आप बेफिक्र रहिए, इंशाल्लाह हम उसको कोशिश करेंगे. इसलिए अभी आप लोग आप लोग शुक्रिया अदा करता हूँ और अभी आप लोग घर पे, ठीक है.
ये ये निवे- निवेदन दिया है, निवेदन में क्या है?
आइए. हाँ, निवेदन.
अं, सर्वप्रथम आमच्या सगळ्या मुस्लिम बांधवांचा मोर्चा ह्यासाठी काढला होता, पण मोर्चा अं, काढायचं आम्ही सगळं केलं होतं आणि आम्ही अर्ज द्यायला गेलो त्यावेळेस अं, पोलीस स्टेशन आम्हाला फोन आला तर मॅडम तुम्ही आम्हाला येऊन भेटा. तर आम्ही भेटलो त्यांना. त्यांनी सांगितलं मोर्चा काढू नका, कारण जरा माहोल चेंज आहे. तर बरं ठीक आहे, तुम्ही सांगाल तसं. तुमचे चार पाच लोक येऊन द्या, त्यांनी निवेदन आणा, निवेदन आम्ही स्वीकारायला बसलेलो आहोत. आमच्या लोकांना आम्ही सांगितल्यानंतर आमची लोक तिथल्या तिथे थांबले, कोणी आवाज नाही, कोणी कोणी एक शब्द काढलेला नाही, कोणी काही बोललेलं नाही. आम्ही सांगितलं इथे थांबायचं, तिथेच थांबलेत ते. आणि आम ही या मुलीचं झालंय हे खूप अत्यंत वाईट गोष्ट आहे, कारण ती मुलगी तुमची नव्हती, ती आमची पण होती. आम्हाला पण मुली आहेत. आणि आपल्या उरणमध्ये एवढ्या वर्षामध्ये कधीच हा अ, घाणेरडे कृत्य झालेले नव्हते. ही घाणेरडे कृत्य झालेले आहेत. तो मुसलमान असला तरी तो आमचा कोण नाही आहे, आमचा कोण नाही. आणि आमचा पण असता माझ्या त्या जागेवर माझा पण मुलगा असता तर मी त्यांचा हवाली केला असता, याला मारा, ह्याला मारा, सजा ती सजा, सजा झालीच पाहिजे. घाणेरडे कृत्य करायला सजा झाली आणि त्याला ती सजा फाशीची द्या. नसेल तुमच्या तर आमच्याकडे द्या, आम्ही काय करायचं त्याला आम्ही करू. हे पण आम्ही त्याला सांगितलं. आम्हाला इथे कुठे राजकारण करायचं नाही आहे, समा आम्ही समाजकारणच करणारी माणसं आहोत आणि समाजातच उतरलेलो आहोत. म्हणून आम्ही हा फक्त आम्हाला निवेदन द्यायला सांगितलं. आम्ही गेलो, आम्ही चार माणसं गेलो, चार माणसांनी आम्ही निवेदन दिला आणि त्यांना सांगितलं जेवढ्यात लवकरात लवकर होईल फास्ट ट्रॅकवरती तसा हा काम करा आणि हा आरोपीला अट- अरेस्ट करून त्याला फाशीची शिक्षासाठी लवकरात एव- हा आम्ही निवेदन त्यांना दिलंय. आम्ही कुठे माहोल गरम करायला बसलो का? आमच्या इथली लोक सगळी स्टँडर्ड आहेत. आम्ही कुठली बाहेरची लोक आलेली नाही आहेत. जे बाहेरची लोक आले आहेत त्यांची इन्क्वायरी करून तुम्ही हे करा. हे बाहेरची लोक येऊन सगळी कामं करतायत आणि दोषी सगळी मुसलमान, मुसलमान, मुसलमान. हा माहोल बिघडण्यासाठी ही चार क- समाजकंटक असतातच. मग समाजकंटकाला काय आहे? करा अं, हे करा, अं, काहीतरी दगड मारा आणि दगड आणि हे करा. असं नाही होतं. हे दंगली पेटवायला निघालेलं, भांडण करायला निघालं. आम्हाला भांडण करायचं नाही, आम्हाला हिंदू मुस्लिम करायचं नाही. आम्ही एकत्र राहणारी लोक, एकत्र अं, वागणारी लोक. म्हणून आम्ही हा फक्त निषेधासाठी आणि त्याला लवकरात लवकर सजा व्हावी, अं, त्याला लवकरात लवकर फाशी व्हावी यासाठी आम्ही हा निवेदन दिलेला. आणि साहेबांनी एवढा आनंदात तो निवेदन स्वीकारला का क- म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या- आमच्या वागले. म्हणून आम्ही ह्या सगळे आमची जेवढी मुस्लिम समाजाची जनता उभी आहे त्यांना आम्ही धन्यवाद देतो का त्यांनी आमच्या शब्दापुढे एक ब्र शब्द न काढता त्यांनी अं, शांततेत त्यांनी येऊन तिथे थांबले आणि येऊन ते सगळं आमची भा- अं, आम्ही जे सांगितलं ते ऐकलं. आणि आता त्यांनी आल्याबद्दल तुमचं सगळ्यांचा धन्यवाद. आणि पोलीस स्टेशननी पण तुम्हाला एवढं धन्यवाद दिलंय का अशी लोक आमच्या पाठीशी असली तर कुठे काही होणार नाही हे त्यांनी ग्वाही दिली आपल्याला.
तर आम्हाला
म्हणून आपल्या त्यांनी वाहवा केलेला आहे. त्यासाठी पोलीस स्टेशनला पण आपण धन्यवाद देतो का तुमचा आम्हाला सहकार्य नेहमी असावं एवढीच आम्हाला.
आता इथे जितका पण आपला समाज उभा आहे, एका शब्दावरती तुम्ही आप सब लोग यहाँ पर जमा हो गए.
भाईजान, आप थोड़ी स्पीड नहीं.
इसका मतलब क्या? ये जो हुआ है उस चीज के लिए हम लोग सभी लोग निषेध कर रहे हैं. कोई भी इस चीज को अप्रिशिएट नहीं कर रहा है. ये लड़की जो है ये हमारी ही लड़की है, ये कोई बाहर की नहीं है. आज दिन तक उरण में हिंदू मुस्लिम कभी भी नहीं हुआ. हमेशा हम लोग उनके त्यौहार में जाते हैं, वो हमारे त्यौहार में आते हैं. आज दिन तक ऐसा कभी नहीं हुआ और ये चीज़ को हम सभी ने निषेध किया है. और इसका इसकी जो यहाँ जो आप दो लोग जो जमा दिख रहे हैं, ये यही कहते हैं कि हम सबों का इस पे निषेध है. हम लोग ऐसी चीज़ को अप्रिशिएट करते ही नहीं है. यहाँ तक बोले कि उस जो भी है उसको लाओ हमारे सामने ना, उसको सज़ा हम देंगे. किसी की जान लेने का अधिकार किसी को दिया नहीं है और वो भी इस तरह बिल्कुल भी नहीं. और हम लोग, हमारा समाज इस चीज़ को कभी भी अप्रिशिएट नहीं करेंगे. जैसे भाईजान ने बोले कि हमारे समाज में तो ऐसा है कि ऐसे जो करेगा उसको पत्थरों से ये करो, संसद करो. तो आप सब लोग जो एक फोन पे एक व्हाट्सअप देखा, आप लोग सब लोग जो आए ना, उस, उस सबों के लिए दिल से मैं शुक्रिया अदा करते हैं. और हमेशा हमेशा ऐसे एक एकजुटी में साथ में रहा करो. नहीं
तुम बोलो कुछ संजय भाई, तुम कुछ बोलो थोड़ा सा.
मैं वही बोल रही हूँ, तुम्ही बोला.
तुम्ही बोला ना, तुम्ही बोला ना.